गुंतवणूक म्हणजे काय? गुंतवणूक हा आर्थिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा घटक आहे. या प्रक्रियेमध्ये आपली आर्थिक संसाधने वाढवण्यासाठी आपण विविध साधनांमध्ये पैसे गुंतवतो. याचा मुख्य उद्देश म्हणजे भविष्यात अधिक पैसे मिळवणे. गुंतवणुकीचे प्रकार. गुंतवणुकीचे विविध प्रकार असू शकतात, जसे की शेअर्स: शेअर बाजारात शेअर्स खरेदी करून कंपनीच्या नफ्यात भागीदारी मिळवणे. बॉण्ड्स: हे कर्जपत्र असतात ज्याद्वारे तुम्ही कंपन्यांना किंवा सरकारला कर्ज देता आणि त्यावर व्याज मिळवता. स्थावर मालमत्ता: जमीन, घरे किंवा व्यावसायिक इमारती खरेदी करणे. म्युच्युअल फंड्स: विविध गुंतवणूक पर्यायांच्या मिश्रणातून तयार केलेले फंड्स. सोने: पारंपारिक पद्धतीने सुरक्षित मानले जाणारे गुंतवणूक साधन. एफडी (फिक्स्ड डिपॉझिट्स): बँकेत निश्चित काळासाठी पैसे ठेवल्यास ठराविक व्याज मिळते. गुंतवणुकीचे फायदे. भविष्यातील सुरक्षा: गुंतवणुकीमुळे भविष्यातील आर्थिक गरजा पूर्ण करता येतात. महागाईला तोंड: गुंतवणूक महागाईच्या विरुद्ध संरक्षण देते. संपत्ती वाढ: योग्य गुंतवणूक केल्यास संपत्ती वाढवता येते. कर लाभ: काही गुंतवणूक साधनांवर कर सवलती मिळतात. गुंतवणूक करताना विचारात घ्यावयाचे घटक. जोखीम क्षमता: तुमची जोखीम घेण्याची तयारी किती आहे ते पहा. उद्दिष्ट: तुमची गुंतवणूक उद्दिष्टे स्पष्ट असावीत. कालावधी: तुमच्या गुंतवणुकीचा कालावधी किती आहे ते ठरवा. विविधता: जोखमीचे व्यवस्थापन करण्यासाठी गुंतवणूक विविध साधनांमध्ये करा. लेखक श्री डी. बी. सलगर. ब्लॉग शीर्षक रिकवे मनी. जय महाराष्ट्र. मी श्री डी. बी. सलगर रिकवे मनी प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत करतो. मी इंजिनियर असून गेल्या 2 वर्षांपेक्षा अधिक काळापासून भारतीय शेअर बाजारात काम करतो आहे. शेअर बाजारासंबंधी माहिती वाचणे आणि लिहिणे हा माझा छंद आहे. रिकवे मनीला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.